मित्रांनो, आपल्याकडं स्वराज 855मध्ये 2006चा ट्रॅक्टर आलेला आहे. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला 1,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराज 855 2020चा ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. हा पॉवर स्टेअरिंगमध्ये ट्रॅक्टर आहे, 16च्या टायरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 6 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. 2020चा मॉडेल आहे. यानंतर स्वराज 744 XT 50 HP tractor आपल्याकडे ह्यो एक आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल, हा ट्रॅक्टर 2019चा असून हा फायनल ट्रॅक्टर आपल्याला 5.5 लाख रुपयात द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर परत एक 2020चा 744 FE model आपल्याकडे आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,40,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. 4 स्टार ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. 14च्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे. त्यानंतर 13च्या टायरमध्ये आपल्याकडं 2018चा 744 आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,40,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर 2020चा परत एक 744 FE, tyre condition चांगले आहे, तुम्ही बघू शकता या ट्रॅक्टरचे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5.5 लाख रुपयाला द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याकडे 2018चा 744 FE हा मॉडेल आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर पण 4 स्टारमध्ये आहे, 14च्या टायरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा 2015चा 744 साध्या स्टेरिंगमध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला 4 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर स्वराज 744 FE 2010चा मॉडल, आपण जम्बो मॉडल म्हणतो याला. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. 2010चा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडं स्वराज 744 2016चा ट्रॅक्टर आहे, चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे 2018चा स्वराज 744 ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. परत एक स्वराज 744 FE 2018चा ट्रॅक्टर आलेला आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर पण आपल्याला 4.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर 2018चा 742 FE निळ्या कलरमध्ये हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही इथं आल्याच्या नंतर ट्रॅक्टरमध्ये थोडंफार कमी जास्त करून आपण ट्रॅक्टर देऊन टाकणार. तुम्हाला ट्रॅक्टरची इथं आल्यानंतर पूर्ण माहिती मिळणार. तुम्हाला व्हिडिओवर जरी ट्रॅक्टर तुम्हाला चांगला समजत नसेल तरी पण तुम्ही भेट दिल्यानंतर आम्ही तुम्हाला पूर्ण वेळ देऊ. तुम्ही एकदा आम्हाला अवश्य भेट द्या.
धन्यवाद.